नमस्कार मी विजया चला तर आज आपण पोहळ्याची कोशिंबी करूया कोहळ्याची भाजी तर सगळ्यांनी खाल्ली असेल पण कोणी कोणी कोहळ्याची कोशिंबी खाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा तर इथे एका छोट्याशा भांड्यामध्ये तेल तपायला ठेवलं आहे मी थोडंसं अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये मेथी घालायची अगदी थोडेसे मेथी दाणे थोडे झाले की हे शिरलेले पोळ त्याला छान शिजवून घ्यायचं हे कोहळा आता छान शिजलेला आहे तसं मेथीचा सुगंध सुटला गोळ्यामध्ये मेथीचा पिढा छान लागतो म्हणून मेथीला आहे प्यास सुंदर घालायचा आणि हे पूर्ण छान मॅश करून घ्यायचं आणि हे पूर्ण गार गोळा छान मॅश करून घेतलं आहे आता यामध्ये चौन मीठ दाण्याचा पूट सांबार टाकून मिक्स करून घ्यायचं घट्ट असं तरी घ्यायचं आहे गोड नाही पाहिजे आणि त्याचं प्रमाण नजर लागतं इथे असं मिश्रण झालेलं आहे याच्यामध्ये बाकीवर घालते आता एक फोड घेऊन तुम्ही आता ते तेल ठेवलं आहे पहिल्याच भाजी आवडत नाही तर अशा प्रकारे गोळं घेत कोळ्यामध्ये खूप फायबर असते आपल्या आरामध्ये कोळ्याचा समावेश असला पाहिजे खायला पाहिजे पोळं तर आपल्याला भाजी आवडत असेल अशा प्रकारे कोसून करून खाऊ शकता तेल आपलेलं आहे तर जिवं होऊन ही डाळ आहे ती घेऊन टाकली

करून पहा आणि मला सांगा जर माझे व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि लाईक करा थँक्यू